जय श्री कृष्ण मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज साडीपासून आपण एक सुंदर असा ड्रेस शिवणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, मध्येच व्हिडिओला स्किप करू नका. तर इथे ही आहे ती साडी, आपण ह्या साडीपासून ड्रेस शिवणार आहोत आज. तर फ्रिलचा फ्रॉक शिवणार आहोत, तर त्याची कटिंग आणि स्टिचिंग एकदम सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे. तर ही अशी साडी आहे आणि तीन मीटर मी अस्तर घेतलेले आहे मध्ये लावायला, तर पॉलिस्टरचा अस्तर आहे. आता पहिल्यांदा आपल्याला साडीचा ना पदर कट करून घ्यायचा आणि साईडचे जे काटा असतात ना ते सुद्धा कट करून आपल्याला बाजूला करायचे आहेत, कारण की आपली जी मधली डिझाईन आहे ना आणि तेच प्लेनच आपल्याला ड्रेस ठेवायचा आहे, खूप सुंदर वाटतो. तर हे छोटे छोटे काटा आहेत ना साईडचे, साडीचे दोन्ही काटा काढून टाकायचे. तर इथं बघा मी काटा आणि साडी पदर वेगळा केलेले आहे. तर ह्याच पद्धतीने तर आता आपल्याला कटिंग करायला सुरुवात करायची आहे. तर चला मग आपण कट करूया. तर इथं बघू शकता तुम्ही, आणि आता आपल्याला इथं अस्तरला जे आपल्याला टॉप पार्टला जेवढं अस्तर लागतं ना तेवढंच कट करून घ्यायचं. तर इथं मी जेवढं टॉप पार्टला अस्तर लागतं तेवढं कट करून घेतलेलं आहे आणि इथं आपल्याला टॉप पार्ट कट करायचा आहे अस्तरवर. तर मी चार पदरी फोल्ड करून घेतलेले आहे. बंद साईड माझ्याकडे आहे आणि ओपन साईड इकडल्या साईडला आहे. तर इथं आता पहिल्यांदा आपल्या टॉप पार्टची लांबी आहे, ही टॉप पार्टची लांबी आपल्या चौदा इंच आहे, प्लस एक इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेली आहे, तर पंधरा इंच झालेले आहे. तर इथं शोल्डर आहे, पूर्ण शोल्डर चौदा इंच आहे, त्याच्या तर निम्मे घेतले तर इथं सात इंच आलेले आहे आणि जेवढं शोल्डर आलं तेवढंच मुंडा आलेला आहे आपला सात इंच. तर इथं सात इंचावरती मुंडा टाकून घेतलेला आहे. तर आपण जेवढा आता मुंडा घेतलेला आहे ना त्याच्या निम्म करून घ्यायचं आणि तिथून आपल्याला एक टिक मार्क देऊन घ्यायचे आहे. तर या पद्धतीने इथं बघू शकता एक मार्क करून घ्यायचं आणि इथं आपल्याला मागचा मुंडा दीड इंचावरती टाकून घ्यायचा आहे आणि समोरचा मुंडा एक इंचावरती टाकून घ्यायचा आहे आणि असा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. आणि जिथं आपला आज मध्ये सेंटरमध्ये जर टिक केली होती ना तिथूनच मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता समोरच्या आणि मागची गळा रुंदी आहे आपल्या चार इंच, तर इथं मी बोटनेक ठेवणार आहे आणि इथं आपल्याला समोरच्या गळ्याची लांबी घ्यायची आहे म्हणजेच उंची चार इंच घ्यायची आहे. इथं या पद्धतीने आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं या असं गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि इथं मागच्या गळ्याची लांबी तीन इंच घेतलेली आहे. दोन्ही गळे मी गोलच ठेवलेले आहे. आता आपल्याला इथं छातीचं माप टाकून घ्यायचं आहे. तर माझी छाती छत्तीस आहे, तर त्याचा चौथा भाग नऊ आलेला आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलेली आहे. तर इथं संपूर्ण माझी छाती अकरा आलेली आहे. जे काय आपला छातीचा चौथा भाग असतो ते घ्यायचं आणि आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन ऍड करायची. तर ह्या पद्धतीने छातीचा माप घ्यायचा आणि कमरेचं पण सेम, कमरेचा चौथा भाग प्लस दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायची. तर इथं मी बघा दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे आणि समजण्यासाठी असे तिरके रेषा मारते बघा इथं, आणि असे तिरक्या रेषा मारलं तर समजते हे आहे आपलं म्हणजे मार्जिन म्हणून. आणि इथं एक इंचावरती आपल्याला क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, कारण आपला घेरचा ड्रेस आहे, खाली कोणे लटकू नये साईडला म्हणून. आणि इथं मागचा गळा आणि मागचा मुंडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने.
साईज कोणतीही असो, पद्धत हीच राहणार आहे. तुम्ही तुमच्या साईजप्रमाणे ह्याच पद्धतीने शिवला तर तुमचा ड्रेस एकदम छान बसून जाईल. आणि इथं आपल्याला मागचा मुंडा आणि मागचा गळा कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला मागचं पार्ट वेगळं करून घ्यायचं आहे, म्हणजे टॉप पार्ट. इथं मी बी लिहिते ना, ते मागचा टॉप पार्ट आहे. आणि नंतर आपल्याला परत समोरचा टॉप पार्ट इथं फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला समोरचा गळा आणि समोरचा मुंडा कट करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. तर हे आपलं पुढची भाग आहे आणि हे मागचं भाग आहे टॉप पार्टचं. तर आता आपल्याला इथं बाही कट करायची आहे. तर बाहीसाठी मी चार पदरी कपडा फोल्ड के-, केलेला आहे. तर आपल्या नॉर्मल बाहीची, अ, म्हणजे लांबी होती दहा इंच, तर मी इथं दहा इंच घेतलं. तर आपल्याला इथं फुग्गा बाही बनवायची आहे. तर इथं पहिल्यांदा नॉर्मल बाहीचं माप टाकून घ्यायचं, दहा दहा इंच असं टाकून घ्यायचं. आणि त्याच्यावरही आपल्याला किती फुगा हवा आहे, म्हणजे किती आपल्याला पफ हवे ते टाकून घ्यायचं. तर इथं बघू शकता मी खोलगट भाग तीन इंचावरती दिलेले आहे आणि इथून वरती आपल्याला मी इथं पाच इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे बघा पफ स्लीव्हसाठी. तर इथं पाच इंच एक्स्ट्रा लांबी आणि पाच इंच एक्स्ट्रा रुंदी घेतलेली आहे. जेवढी लांबी घेतली तेवढीच रुंदी घ्यायची. जर का तुम्ही चार इंच घेतलं तर चार इंच लांबी आणि चार इंच रुंदी घ्यायचं. वरचा बॉक्सचा बॉक्सची लांबी रुंदी सेम आली पाहिजे, अ, कमी जास्त घेतली नाही पाहिजे. तर इथं बघा ह्या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला दीड इंचावरती असं मार्क करून दीड इंच स्ट्रेट ठेवायचं. त्यानंतर आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा ह्या पद्धतीने, जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम त्याच पद्धतीने इथं बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला समोरच्या बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे, अर्धा इंच मधून समोरच्या बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. तर त्यानंतर आता आपल्याला इथं कट करायचा आहे. तर चला मग आता बाही कट करूया आपण. तर जर, जर तुम्हाला पफ स्लीव्ह शिवायचे असेल तर असंच घ्यायचं. आणि इथं मी, अ, दंडघेर घेतलेले आहे मार्जिन सहित पावणे सात इंच, तर मार्जिन सहित घेतलेले आहे बरं काय. त्यानंतर ह्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मधल्या लाईनवरून कट करायचं नाहीये आपल्याला, बाहेरच्या लाईनवरूनच कट करायचं आहे. आणि इथं सेंटरमध्ये आपल्याला असं कट लावून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला नंतर ओळखायला येतं लवकर, अं, की ते सेंटर आहे म्हणून. त्यानंतर ह्या पद्धतीने कट करून घ्यायचं आणि जेवढं आपण एक्स्ट्रा घेतलो ना तिथे कट मारून घ्यायचं, कारण की आपल्याला तिथूनच, अ, म्हणजे प्लेट देऊन घ्यायला सुरुवात करायची आहे बाहीच्या पफसाठी. तर ह्या पद्धतीने आपल्याला समोरचा मुंड्याचा असा आकार कट करून घ्यायचा आहे. तर इथं बघा, अं, हे आहे समोरच्या मुंड्याचं, म्हणून ह्या पद्धतीने आपल्याला मार्क करून ठेवायचं, नंतर शिवता वेळेस कन्फ्यूज होणार नाही. तर इथं आता आपल्याला जिथं आपण सेंटरमध्ये कट केलं होतं ना तिथून आपल्याला त्या कट्स पासूनच ह्या पद्धतीने प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. तर असं काही येतं, मी तुम्हाला नंतर शिवताना सांगते. तर आता ही बाही आपल्याला, अं, म्हणजे मेन साडीच्या फॅब्रिकवर ठेवून कट करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि अर्धा अर्धा इंच साईडला मार्जिन सोडायचं बरं काय, कारण की शिवता वेळेस इकडं तिकडं सरकते त्यामुळे. तर आता आपली बाही कट झालेली आहे. तर आपल्याला आता जे अस्तरचं टॉप पार्ट कट करून ठेवलेले होतं ना ते आपल्याला साडीच्या कपड्यावर कट करून घ्यायचं आहे, म्हणजे मेन कपड्यावर. तर ह्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि साईडला ह्याला आपण अर्धा इंच मार्जिन सोडायचं बरं काय. जर नवीन असाल तर एक इंच सोडलं तरी जमते, कारण की शिवता वेळेस इकडं तिकडं कपडा सरकतो, त्या कमी पडायला नको नंतर, त्यामुळे. तर ह्या पद्धतीने आपल्याला साईडला थोडंसं मार्जिन सोडूनच आपल्याला कट करून घ्यायचं आहे दोन्ही टॉप पार्ट आपल्याला साडीच्या कपड्यावर ठेवून.
तर हे बघा आता माझं इथं कट झालेले आहे. आता आपल्याला साडीची जी सरळ बाजू असते ना ती आतल्या साईडला ठेवायची आणि त्यावर आपल्याला अस्तर ठेवायचं आणि जे आपला गळ्याचा आकार असतो त्या गळ्याच्या आकाराच्या साईडला आपल्याला अशा शिलाया मारून घ्यायचे, म्हणजे गळ्याच्या साईडला शिलाया मारून घ्यायचे. तर इथं बघू शकता. तर चला मग सांगते, ह्या पद्धतीने आपल्याला जे काय आकाराचा गळा असेल त्याच्या साईड साईडने आपल्याला एक फुटाचा अंतर सोडून एक फूट म्हणजे आपला एक टंचन एवढं, तर ह्या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे गळ्याच्या साईडला. जर का तुम्ही नवीन व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नवनवीन ड्रेसेस शिकायचे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की. तर इथं आपलं शिलाई मारून झालेले आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने कट मारून घ्यायचे आहेत आपला गळा फिनिशिंग येण्यासाठी. तर इथं बघू शकता हे जे बॉल्स पिना लावलेले होते ना ते काढून घ्यायचे आणि आपल्याला हे टॉप पार्ट सरळ बाजूने पलटून घेऊन ह्या पद्धतीने शिलाई मारून घ्यायचे आहे. सरळ बाजूने पलटल्यावर आपल्याला अशी टॉप स्टिच लावून घ्यायची आहे ह्या कपड्यावरील ह्या पद्धतीने. तर आपल्याला इथं बघा हे आपला गळा तयार झालेले आहे. आता आपल्याला अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे एकमेकासोबत साडीचं आणि अस्तरचं फॅब्रिक आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. जे काय आपलं एक्स्ट्रा उरलेले आहे ना साडीचं कपडा ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. मागचा टॉप पार्ट सुद्धा आपल्याला सेम ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे शिवून. तर इथं बघा आपले दोन्ही टॉप पार्ट रेडी झालेले आहेत. आता आपल्याला शोल्डर जॉईंट करून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने आपल्याला एक शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आहे. तर इथं शोल्डर जॉईंट करण्यासाठी आपले जे टॉप पार्टची सरळ बाजू असते ना आतल्या साईडने ठेवायची दोन्ही टॉप पार्टची सरळ बाजू. त्यानंतर ह्या पद्धतीने आपल्याला शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि शोल्डर जॉईंट करताना जर साडीचा ड्रेस शिवत असाल तर तुम्ही दोन दोन तीन तीन शिलाया मारायच्या, कारण की नंतर उसवायला नको. आणि इथं ह्या पद्धतीने मी दोन दोन तीन तीन शिलाया मारून घेत आहे बघा, कारण की नंतर प्रॉब्लेम यायला नको म्हणून. आणि जर का कस्टमरचा शिवत असेल तर तर तुम्ही तीन तीन शिलाया माराच, कारण की नंतर उसवल्यावर नंतर प्रॉब्लेम येतो आणि तो म्हणते म्हणजे ते म्हणतील आता आपल्याला कसं शिवलंय. त्यामुळे आपण कस्टमरचं शिवताना खूप असं केअरफुली शिवायचं असतं. तर इथं बघा आपले शोल्डर जॉईंट झालेले आहे. तर इथं बघा दोन्ही आपल्याला इथं शोल्डर जॉईंट करून घेतलं. त्यानंतर आपल्याला जे आपलं बाही होती ना तसंच जॉईंट करून घ्यायचं आहे. आपल्याला जे अस्तर आहे ना ते आपल्या साडीच्या कपड्याला अस्तरला धरून असं जॉईंट करून घ्यायचं आहे. तर ही ह्या पद्धतीने बाही सुद्धा असं अटॅच करून घेतली आहे मेन फॅब्रिक सोबत. त्यानंतर जे काय एक्स्ट्राचं कपडा उरलेले आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता आपल्याला दुसरी बाही सुद्धा ह्याच पद्धतीने जोडून घेऊन आपलं जे काय एक्स्ट्राचं कपडा आहे ना ते कट करून घ्यायचं. आता आपल्याला इथून प्लेट द्यायला सुरू करायचे आहेत बघा. जे आपण जे मार्क केलेले होतं ना ते एक्स्ट्रा घेतलेले आपलं वरचं पाच इंचाचं होतं ना तिथून आपण आपण एक टिक मार्क केलेली होती आणि तिथं कट सुद्धा लावून घेतलेले होतं. तर आता आपल्याला तिथूनच इथं प्लेट द्यायला सुरू करायचे आहेत. इथं बघू शकता हे प्लेट दोन्ही हे आता जे आपण प्लेट मारतो ना हे तर ते आपल्याला अमोरासमोर असले पाहिजे त्या प्लेटाचे तोंड. तर हे प्लेट इकडल्या साईडला असले तर हे प्लेट इकडल्या साईडला असले पाहिजे, म्हणजे एकाच दिशेने आपल्याला प्लेट ठेवायचे नाही, प्लेटाचे डायरेक्शन एकाच दिशेने ठेवायचे नाही, तर ते प्लेटाचे तोंड आपले एकासमोर एक आले असे पाहिजे. तर हे तरच आपली बाही अशी छान दिसते आणि उठून दिसते आणि घातल्यावर पण असा छान पफ येतो. तर ह्या पद्धतीने मी इथं पफ तयार करून घेतला बघा. ह्याच पद्धतीने तुम्हाला पण प्लेट देऊन घ्यायचे आहेत. तर इथं आपली बाही तयार झालेली आहे. त्यानंतर इथं बाहीच्या जे बॉटम असतं ना त्याला आपल्याला डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे या पद्धतीने. जर का घाई गडबडीमध्ये जर माझं काही म्हणजे शब्द जर वाकडे जात असतील तर प्लीज वाईट कमेंट करू नका. असं कधी होतं घाई गडबडीमध्ये माणूस एखाद्या चुकून सुद्धा गोष्ट बोलू शकते, तर समजून घ्या तुम्ही. तर इथं आपली बाही झालेली आहे रेडी, दोन्ही बाही रेडी झालेली आहे. तर आता आपल्याला इथं म्हणजे बाही आपल्याला टॉप पार्ट सोबत अटॅच करून घ्यायचं आहे. जे समोरचा मुंडा आहे ना, समोरच्या मुंड्याला समोरच्या मुंड्याकडूनच जोडून घ्यायचं. बाहीचा समोरचा मुंडा आणि टॉप पार्टचा समोरचा मुंडा आधीच बघून घ्यायचं ह्या पद्धतीने इथं बघू शकता तुम्ही. आणि जे बाहीची मध्य आहे ना ते आपल्या खांद्याच्या मध्येला ठेवून असं मी शोल्डर जॉईंट करत असते आणि सॉरी आपण बाही जॉईंट करत असतो ह्या पद्धतीने. तुम्ही कडापासून सुद्धा बाही जॉईंट करू शकता, पण मला अशी सवय लागलेली आहे म्हणून मी ह्याच पद्धतीने करते आणि परफेक्ट सुद्धा बसते ह्या पद्धतीने. तर इथं बघा आपल्याला दुसरी बाही पण सेम ह्याच पद्धतीने जोडून घ्यायची. आता आपल्याला टॉप पार्ट रेडी झालेला आहे. तर हे आपल्या ड्रेसचा डायग्राम. तर इथं बघा हे जे आपलं मधलं बॉटम आहे ना ते आपल्याला कट करायचं आहे. तर टॉप पार्टचा डायग्राम मी सुरुवातीला दाखवायला विसरून गेले, सॉरी बरं का. हे जे आपलं मधलं आहे ना आता बॉटम ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजेच मधला घेरा, त्याची रुंदी आहे घेऱ्याची पन्नास इंच आणि घेऱ्याची लांबी आहे एकवीस इंच. तर मार्जिन सहित पकडलेली आहे. आणि जी आपली ही ही आहे आपली फ्रील पट्टी खालची म्हणजेच झालर, आपल्याला झालर लावायचं आहे या फ्रॉकला. तर चला मग तुम्हाला मी कपड्यावर सांगतेच. तर मार्जिन साईड घेतलेले आहे सगळं. तर आता आपला घेऱ्याची लांबी आहे वीस इंच, तर एक इंच मी शिलाई मार्जिन ऍड केली तर एकवीस इंच झालेली आहे आपल्या घेऱ्याची लांबी. तर मी इथे एकवीस एकवीस इंचावरती लांबी टाकून घेत आहे घेऱ्याची. तर ह्या पद्धतीने लांबी टाकून घेतलेली आहे. तर आता घेऱ्याची रुंदी आहे पन्नास इंच घेतलेली आहे मी खालच्या घेऱ्याची रुंदी, जसं तुम्हाला आवडेल तसं घेऊ शकता. तर मी इथं पन्नास इंच घेतलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला लांबी रुंदी घ्यायची आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, जसं व्हिडिओमध्ये दाखवते सेम त्या पद्धतीने. तर इथं आपल्याला जॉईंट आलेले होतं, तर आता आपला जॉईंट हे कट करून घ्यायचं आहे आणि मागचा आणि समोरचा घेरा आपल्याला अलग अलग करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. हे बघा एक मागचा आणि एक समोरचा घेरा आपला कट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जेवढा आपला कपडा उरलेला आहे ना त्या कपड्याला आपल्याला आता खालचे पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत फ्रिलच्या.
म्हणजे झालरची पट्टी काढून घ्यायची आहे आपल्या खालची. आणि जेवढा कपडा आपला खालचा उरला तेवढे पट्ट्याच काढून घ्यायचे आपल्याला. झालरची लांबी आहे आपल्या दहा इंच प्लस एक इंच मी शिलाई मार्जिन सोडलेली आहे आणि अकरा इंच घेतलेली आहे, कारण की आपल्याला ह्या झालरला खाली आणि वरी पिको करून टाकायचं आहे, म्हणून आपल्याला पिकोमध्ये अर्धा अर्धा इंच जातो, वर अर्धा इंच खाली अर्धा इंच, म्हणून मी अर्धा अर्धा इंच असं मार्जिन सोडलेले आहे, नाहीतर आपली लांबी कमी होऊन जाते झालरचे मार्जिन सोडणं गेल्यावर. तर इथं बघा माझे दोन पट्ट्या निघालेल्या आहेत आणि आता ह्याच्यातून सुद्धा एक पट्टी निघते. तर ह्या पद्धतीने आपल्याला पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि थोडा जरी कपडा आपला वाया जाऊ द्यायचा नाही, जेवढा कपडा उरला ना तेवढ्याची पट्ट्या काढून घ्यायचे असे. म्हणजे खालचा म्हणजे झालरची जर आपल्याला घेर चांगला आला तर ड्रेस खूप छानच दिसतो म्हणून. तर ह्या पद्धतीने आपल्याला अजून परत आपल्याला उंची किती आहे ती मोजून घ्यायची आणि अंदाजापेक्षा घेतलं तर चुकून जातं, त्यामुळे इथं आपल्याला उंची जेवढी आहे तेवढी टाकून घ्यायची, म्हणजे झालरची उंची. तर इथं मी अजून ह्या, ह्या कपड्यावर सुद्धा अकरा अकरा इंच घेतलेले आहे आणि ह्या कपडा हे कपडा एकावर एक ठेवून घेते, कारण की परत परत मोजायला नको. तर त्यानंतर ह्या पद्धतीने आपल्याला खालचे फ्रिलचे पट्ट्या कट करून घ्यायचे आहेत. एवढं सगळं का दाखवते, हे पट्ट्या कट करताना दाखवले नसेल तर बी चाललं असतं, परंतु जे काही नवीन ताई असतील ना त्यांना चांगलं समजण्यासाठी मी दाखवत आहे बरं काय. आणि हे रुंदी म्हणाल तर तुम्ही खालच्या फ्रिलची रुंदीचं काही नाही, आपली जेवढा कपडा उरतो ना तेवढा आपण यूज करून घ्यायचा आणि जेवढी रुंदी बसेल तेवढी घ्यायची. तर ह्या पद्धतीने इथं मी कट करून घेत आहे बघा. ह्याच पद्धतीने सगळे पट्ट्या कट करून घ्यायचे आहे आपल्याला. तर इथं बघा ह्याच्यामधून सुद्धा आपल्याला दोन पट्ट्या निघलेल्या आहेत. तर आपली ही पट्टी खूप लांब निघलेली आहे. तर आता आपल्याला समोरच्या आणि एक मागची जी फ्रिल पट्टी असते ना ते आपल्याला ह्याला जोडून घ्यायचे आहेत. आणि ही खूप लांब निघल्यामुळे आपल्याला ह्याला सेंटरमध्ये कट करून घ्यायचं. आणि हे बघा एवढे सगळे पट्ट्या निघलेले आहेत माझे. तर आता ही एक समोरची आणि ही एक मागची फ्रिल पट्टी आहे आपली. तर आता आपल्याला ह्याला सेंटरमधून कट करायचे आहे, कारण की ही खूप लांब निघलेली आहे आणि समोरच्याला मागच्याला आपल्याला एक एक पट्टी जोडून घ्यायची आहे या पद्धतीने. तर ही बघा हे हे सुद्धा मला एक तुकडा निघलेले होते, कारण की आपली समोरच्या फ्रिल पट्टीची रुंदी आणि मागच्या फ्रिल पट्टीची रुंदी बराबर असली पाहिजे, त्यामुळे मी इथं कट करून घेत आहे तुकडे तुकडे. जेवढे काही समोर फ्रिल पट्ट्या बसतात तेवढे सेमच घ्यायचे आपल्याला आणि मागे जेवढे बसतात तेवढे मागे सेम घ्यायचे आहे, रुंदी सेम घ्यायची आहे. तर बघा समोर तीन समोरच्या फ्रिलसाठी मी तीन पट्ट्या जॉईंट करून घेणार आहे आणि मागच्या फ्रिलसाठी मी दो तीन पट्ट्या जॉईंट करून घेणार आहे. म्हणजे का होईल, याची रुंदी बराबर होऊन जाईल. तीन तीन पट्ट्या इथं जोडावं लागणार आहेत आपल्याला. हे ह्या पद्धतीने बघा हे मागचे तीन पट्ट्या आणि समोरचे तीन पट्ट्या आपल्याला एकमेकाला ह्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. तर आपला घेर समान येतो आणि रुंदी पण समान असते आपल्या फ्रिलची. तर त्या त्यासाठी आपल्याला ह्या पद्धतीने रुंदी घ्यायची आहे फ्रिलची.
तर इथं बघा ह्या पद्धतीने आपल्याला पट्ट्या एकमेकाला जोडून घ्यायच्या आहेत. जी पट्टीची सरळ बाजू असते ना ती आतल्या साईडला ठेवायची आणि उलटी बाजू आपल्याला वरच्या साईडला ठेवायची आणि ह्या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर आपल्याला ही दाब शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे ओळखू येणार नाही जॉईंट केल्यासारखं. तर आपल्याला सगळे पट्टे आपल्याला एकमेकाला असं जोडून घ्यायचे आहेत आणि मागचे आणि समोरचे. त्यानंतर इथं जे आपला बॉटम पार्ट आहे ना, बॉटम पार्टच्या घेऱ्याला ह्या पद्धतीने प्लेट देऊन घ्यायचे आहेत. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम, तर एक बॉटम पार्टवर मी तुम्हाला ह्या पद्धतीने प्लेट दाखवते. हे बघा ह्या पद्धतीने प्लेट देऊन घ्यायचे. मशीनवरी पण सांगते पण समजण्यासाठी खाली पण सांगत आहे. तर ह्या पद्धतीने जे काय आपला टॉप पार्टचा कमरेचा घेरा असतो ना त्याला बघून आपल्याला इथं प्लेटे देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे रुंदी समजेल आपल्याला. तर इथं बघा खालच्या फ्रिलला पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने प्लेटे देऊन याला जॉईन करून घ्यायचंय, ते नंतर मी तुम्हाला सांगतेच. तर इथं बघा आता आपल्याला इथं घेऱ्याला प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण काय करू, घेऱ्याला प्लेट्स देण्याच्या आधी ना आपले जे फ्रिल पट्ट्या होते ना त्याला आपण एकमेकाला जोडून घेतलं. त्यानंतर जे फ्रिल पट्ट्या आपले आहेत ना त्याला आपल्याला दोन्ही साईडला असे पिको करून घ्यायचं आहे आणि लक्षात घ्यायचं पिको आपल्याला उलट्या साईड करून करायचं आहे, लक्षात घेऊन करा बरं काय, जे नवीन ताई असतील त्यांच्यासाठी सांगते मी. तर इथं बघा आता आपली जी फ्रिलची पट्टी आहे ना त्याला दोन्ही साईड कडून मी इथं पिको करून घेत आहे. जर पिकोची मशीन नसेल तर तुम्ही डबल फोल्ड सुद्धा करून घेता. तर हे बघा आपल्या दोन्ही साईडला पिको करून झालेले आहे. तर आता आपल्याला घेऱ्याला म्हणजे बॉटमच्या घेऱ्याला प्लेट देऊन घ्यायचे आहेत. तर साईडला मी अडीच इंच म्हणजे मोकळं सोडलेले आहे, त्यानंतरच इथं प्लेट देऊन घ्यायचे आहेत आपल्याला. साईडला एक इंच, दीड इंच किंवा अडीच इंच पण सोडू शकता, पण मी इथं शक्यतो अडीच इंच सोडायचं, कारण की आपल्याला फिटिंग करताना प्लेटमध्ये येत नाहीत. तर साईडला अडीच इंच सोडून आपल्याला ह्या पद्धतीने प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. तर इथं बघा आपले बॉटम पार्टचे प्लेट्स देऊन तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला जे टॉप पार्टचा कमरेचा घेरा असतो ना ह्याला जोडून बघायचा की ह्याला बसतो का नाही बराबर रुंदीला म्हणून. तर इथं माझं बराबर बसत होतं, जर बसत नसेल तर कमी झाला असेल तर दोन प्लेट आपल्याला खोलून घ्यायचे, जास्त झाले असेल तर दोन प्लेट मारून घ्यायचे. त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या घेऱ्याला पण जॉईंट करून घ्यायचं. आता आपल्याला जे आपली खालची फ्रील आहे ना त्याला सुद्धा प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. इथं बघू शकता अर्धा इंच वरी मार्जिन सोडायचा प्लेट्स देताना. लक्षात घ्या आपण फ्रील आपल्याला वरूनच लावायचे आहे, मधून फ्रील लावायची नाही कपड्याला, म्हणून वरी आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडायची. त्यानंतर आपल्याला फ्रीलचे जे प्लेट आहेत ना ते द्यायचं, वर अर्धा इंच सोडायचं आणि त्यावर टेन्शन ठेवायचं. त्यानंतर ह्या पद्धतीने आपल्याला फ्रीलचे प्लेट देऊन घ्यायचे आहेत. आपण दोन्ही साईडने पिको केलेलं आहे ना त्याच्यामुळे आपल्याला वर अर्धा इंच सोडून टाकून द्यायचं. तर ह्या पद्धतीने आणि जे आपण फ्रिलचे प्लेट्स मारतो ना त्या प्लेट्सची रुंदी आपल्याला समान ठेवायची आहे, एक प्लेट छोटा आणि एक प्लेट मोठं ठेवायचं नाही. तर ह्याच पद्धतीने आपल्याला सगळ्या घेऱ्याचे प्लेट्स मारून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता.
इथं बॉटमला आणि आपल्या खालच्या फ्रिलला प्लेट्स मारून तयार झालेले आहेत. तर आता आपण बॉटम सोबत ही फ्रिल कसं अटॅच करायची ते सांगते बघा. तर आपल्याला बॉटमला सरळ बाजूनेच टाकून घ्यायचा, म्हणजे बॉटमची सरळ बाजू वरच्या साईडनाच असले पाहिजे आणि त्याच्यावर सरळ आपल्याला फ्रिल वर त्याच्यावर असं अटॅच करून घ्यायचं आहे. फ्रिल पण आपली त्याच्यावर सरळच असली पाहिजे ह्या पद्धतीने, उलटी सुलटी नाही ठेवायची. आपला बॉटम पण सरळ आणि फ्रिल पण सरळ ठेवायची आणि त्याच्यावर ह्या पद्धतीने आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम त्याच पद्धतीने. तर आपल्याला असं म्हणजे कमी जास्त कपडा आला नाही पाहिजे खालच्या साईडने, म्हणून आपल्याला काय करायचं, अर्धा इंचावरती असं लाईन ड्रॉ करून घ्यायची, म्हणजे त्या लाईनीवरच आपल्याला हे फ्रिल जॉईंट करून घ्यायची. म्हणजे कसं खालीवरी जॉईंट केलं जात नाही आपलं, तर त्यासाठी ह्या पद्धतीने असा वर ठेवून आपल्याला जॉईंट करून घ्यायची. तर ह्या पद्धतीने कसं आपलं सिस्टमॅटिक जोडलं जातं आणि खालीवरी पण होत नाही, आपला घेर असा फिनिशिंग सहित तयार होतो. तर इथं बघा आता आपल्याला आपल्याला ही फ्रिल जोडून घ्यायची बॉटम पार्ट सोबत. तर ह्या पद्धतीने जे आपण लाईन मारली होती ना त्याच लाईनीवर ह्या पद्धतीने, आणि फ्रिल सुद्धा आपल्याला वर अर्धा इंच वर ठेवायची कपड्यावरी. जे आपण अर्धा इंच वर एक्स्ट्रा सोडलेले होतं ना ते वर एक्स्ट्रा सोडूनच आपल्याला तिथूनच आपल्याला शिलाई मारायची आहे. म्हणजे आपले जे प्लेट्स मारलेले होते ना ते खूप सुंदर दिसतील. आणि जे प्लेट्स मारलेली शिलाई होती ना त्या शिलाईवरून शिवायचं आहे आपल्याला. कसंही आपण प्लेट मारलेली शिलाई अर्धा इंच वर सोडूनच आपण प्लेट्स मारलेले आहेत, तर आपल्याला त्या शिलाईवर हे जोडून घ्यायचं आहे ह्याच पद्धतीने. जसं व्हिडिओमध्ये दाखवते जसं सांगते ना सेम त्याच पद्धतीने शिवला तर तुमचा ड्रेस पण खूप भारी बसेल. ह्या पद्धतीने आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहे. खालचं झालर म्हणता कोणी फ्रिल म्हणता, तर चला एकच आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आता आपली फ्रिल जॉईंट झालेली आहे. तर तुम्हाला पण ह्याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायची. ही इथं दाखवते बघा सेम ह्याच पद्धतीने. तर आपल्याला दुसरी म्हणजे दुसरं पण आपल्याला ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. तर इथं बघा आपला बॉटम पार्ट दोन्ही साईडचा तयार झालेले आहे आणि झालर लावल्यावर किती सुंदर दिसतो बॉटम पार्ट. आता आपल्याला खालच्या घेऱ्यासाठी अस्तर कट करायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही चार पदरी फोल्ड केलेला आहे मी कपडा आणि बंद साईड माझ्याकडून आहे. आणि इथं आपल्याला जे टॉप पार्टची कमरेची रुंदी असते ना ती अशी फोल्ड करून घ्यायचं, टॉप पार्ट डबल फोल्ड करून घ्यायचं आणि टॉप पार्टची आणि कपड्याची बंद साईड एका साईडनं आली पाहिजे. तर इथं बघू शकता ह्या पद्धतीने डबल फोल्ड करून असं आपल्याला माप घ्यायचं आहे, टिक करून घ्यायचं. त्यानंतर जे काय आपली मेन घेऱ्याची लांबी असते ना त्याच्यापेक्षा साडेतीन इंच किंवा चार इंच कमी घ्यायचं आहे आपल्याला अस्तर. तर मी तर तीन इंच कमी घेते. तर ह्या पद्धतीने आपल्याला क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम त्याच पद्धतीने. तर इथं आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने.
तर इथं आपल्याला तीन इंच वरतून घ्यायचं आणि अशी क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायची, कारण की आपला घेरचा ड्रेस आहे, साईडला कोणे लटकू नये म्हणून इथं आपल्याला क्रॉस लाईन ड्रॉ करून तसं शेप द्यायचा आहे. तर इथं बघा आता आपला घेऱ्याचा अस्तर कट झालेला आहे. तर आता आपल्याला याला मेन घेऱ्यासोबत जॉईंट करून घ्यायचा आहे. तर आता ह्या पद्धतीने अस्तर ठेवायचा आणि त्यावर आपल्याला असं मेन घेरा टाकून घ्यायचा. मेन घेऱ्याची सरळ बाजूवरीच आली पाहिजे. तर आता कमरेला कमरेची साईड कमरेला पकडून ह्या पद्धतीने असं शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला, जो म्हणजे जोडून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने जोडून घ्यायचं. दोन्ही घेऱ्याला सेम आपल्याला अस्तर ह्याच पद्धतीने जोडून घ्यायचं, जसं व्हिडिओमध्ये दाखवले ना सेम त्याच पद्धतीने. तर इथं बघा मी इथं जोडून घेतलेले आहे, दोन्ही घेऱ्याला अस्तर जोडून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला घेऱ्यासोबत टॉप पार्ट अटॅच करायचा आहे. तर घेरा सरळ बाजूने असला पाहिजे खालचा आणि त्यावर आपल्याला टॉप पार्ट उलटा टाकायचा आणि अर्धा इंचाची मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथं ह्या पद्धतीने तर आपल्याला ह्या पद इकडल्या साईडला पण सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. म्हणजे इकडल्या घेऱ्याला पण टॉप पार्ट उलटा ठेवायचा घेऱ्यावर आणि शिलाई मारून घ्यायची. तर चला मग आता आपण शिलाई मारून घेऊया. तर इथं बघा आणि एकदम छान असं खाली प्लेट्स असतात ना आपले जास्त मारलेले, तर ते आपल्याला साफ करायचे आहेत, कारण की कोणतं प्लेट्स मोडल्या नाही जाणार जाणार असं साफ केल्यावर. म्हणजे काय होतं, जास्त घेऱ्याचा ड्रेस असला तर मध्ये कपडा कधी कधी मुडदून पण जातो आणि आपल्याला डबल उसवावं लागतं. त्यासाठी ह्या पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे टॉप पार्ट घेऱ्यासोबत. तर दुसरा टॉप पार्ट पण सेम त्याच पद्धतीने जोडून घ्यायचा. तर इथं मी दाबशिलाई मारून घेत आहे बघा. आणि दाबशिलाई मारताना असं घेरा जोडल्यावर दाबशिलाई मारताना आपल्याला खालून सुद्धा साफ करत करत दाबशिलाई मारायची, म्हणजे खालून सुद्धा आपला कपडा फोल्ड होणार नाही. तर ह्या पद्धतीने आणि दाबशिलाई मारताना असं म्हणजे घेऱ्याच्या ड्रेसला टॉप पार्टच्या साईडला दाबशिलाई मारायची, जे खालचे आपला कपडा एक्स्ट्राचा असतो ते वर करायचा. तर ह्या पद्धतीने इथं बघा दाबशिलाई पण मारून झाली आणि दुसऱ्या घेऱ्याला पण असं जोडून घ्यायचं. तर इथं बघा आता आपल्याला घेऱ्यासोबत टॉप पार्ट जॉईंट करून घेतला. त्यानंतर आपल्याला हे उलट करून घ्यायचं आहे ड्रेस. उलट करून आपल्याला फिटिंगची लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. जेवढं काय आपण मापे घेताना फिटिंग सोडलेले होतं, फिटिंगसाठी मार्जिन सोडलेले होतं ना, तेवढं मार्जिन सोडायचं आणि तिथून आपल्याला फिटिंगची लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर इथं बघा फिटिंगची लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि खाली जे आपल्या टॉप पार्टच्या खाली तीन इंचावरती क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायची तीन इंचावरती आणि त्यानंतर तीन इंच आपल्याला चारी पदर एकसाथ धरून शिवायचे. त्यानंतर आपल्याला जे मेन फॅब्रिक असतं ना साडीचं, मेन फॅब्रिकला मेन फॅब्रिकच पकडून खालीपर्यंत शिलाई मारायची आणि अस्तरला अस्तर पकडूनच शिलाई मारायची. तर ह्या पद्धतीने दाखवल्याप्रमाणे आणि चारी बाजू आपल्याला एकसाथ धरून शिवायचे नाहीत खालीपर्यंत आणि दुसऱ्या साईडला पण सेम त्याच पद्धतीने शिवायचं. तर इथे एका साईडला मी शिवून दाखवते तुम्हाला. तर ह्या पद्धतीने आपल्याला सरळ असं पकडून आणि आपल्याला फिटिंग करताना दोन्ही बाजू आपल्याला एकसाथ पकडायचे आणि फिटिंग करताना हळूवार फिटिंग करायची, कारण की आपला ड्रेस एकदम छान येऊन सुद्धा जर आपली फिटिंग बरोबर आली नाही, जर फिनिशिंग बरोबर दिसली नाही तर आपण शिवून काहीच अर्थ उरणार नाही.
कारण की तो ड्रेस फिनिशिंग सहित दिसणारच नाही शिवल्यानंतर, त्यामुळे आपल्याला फिटिंग करताना लक्ष देऊन फिटिंग करायचं आहे. तर इथं बघा आता मी तीन इंचापर्यंत सगळा कपडा एकसाथ पकडून शिलाई मारते, खाली तीन इंच, आणि त्यानंतर क्रॉस क्रॉस शिलाई मारत यायची आणि आपल्याला जे मेन फॅब्रिक आहे ना तर तेच पकडून मेन फॅब्रिकला मेन फॅब्रिक ह्या पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम त्या पद्धतीने मेन फॅब्रिकला मेन फॅब्रिक असं पकडून शिलाई मारायची आहे. म्हणजे साडीच्या कपड्याला साडीचाच कपडा पकडून शिलाई मारायची आणि अस्तर आपल्याला साईडला करायचा आहे आणि खालीपर्यंत ह्याच पद्धतीने शिलाई मारायची आहे आपल्याला. तर आता इथं डबल शिलाई मारून घ्यायची, मी लगेचच मारून घेते डबल शिलाई. साडीचा कपडा असला का डबल डबल शिलाई मारून घ्यायची. आणि त्यानंतर इथं बघा अस्तरला आता, आता आपण साडीचा कपडा शिवला ना, आता साडीचा कपडा आपल्याला मध्ये ढकलून टाकायचा आणि अस्तरला अस्तर पकडून आपल्याला ह्या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम त्याच पद्धतीने. आणि आशा करते तुम्हाला माझा हा शिकवण्याची पद्धत आणि हा आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आणि इथं बघा ड्रेस किती सुंदर तयार झालेला आहे आणि एकदम भारी दिसतो बघा. फ्रील तर किती सुंदर दिसतो आणि घेर पण किती छान आलेला आहे आणि सगळं छान आलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि जर का तुम्हाला नवनवीन ड्रेस शिकायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका बरं का. आणि इथं बघा घातल्यावर तर खूपच छान लुक येतो आणि ड्रेस मला कसा दिसतो नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आणि एका व्हिडिओ मागे खूप मेहनत असते, फक्त एक सबस्क्राईब आणि एक लाईक एवढीच आशा असते आमच्या यूट्यूबरची, तर ते सुद्धा करून टाका बरं काय. तुम्ही भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तर बाय.